बंधूंनो नमस्कार, मी शेफ समाधान आपली चर्चा पिकांची व चर्चा हिताची या चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तरी आपण आजचा पॉईंट जे की शेतकरी बंधूसाठी सगळ्यात महत्त्वाचा राहणार आहे. आपला आजचा पॉईंट म्हणजे असा आहे की जी पिकाला वाढीच्या अवस्थेमध्ये नेमकं कोणतं खत वापरायचं आपण ते आज पाहणार आहोत. तर मेजर म्हणजे स्टार्टिंगच्या खताला आपण स्टार्टर ग्रेड बी असं म्हणू शकतो, जे की आपल्याला 19 19 19 असं बघायला भेटणार आहे. 19 19मध्ये आपल्याला 19% नत्र, 19% स्फुरद आणि 19% पालाश असे तीन घटक बघायला भेटते, जे की आपल्याला सर्व ह्या पिकामध्ये पहिल्यांदा जे आहे ते शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये जे आहे ते 19 19 आपला काम करून देणार आहे, जे की आपल्याला पिकाच्या सुरुवातीच्या काळात सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जर वाटलं समजा आपण 19 19च्या अगेन्स्ट जो खत घ्यायचा आहे आपल्याला तो म्हणजे आहे तर 20 20 20 असं तिन्हीही घटक सेम असणार आपल्याला खत वापरायचं आहे. हे बी आपल्याला नत्र स्फुरद पालाश असे तिन्ही घटक सेम असणार आहे. हे बी आपल्याला पिकाच्या सुरुवातीच्या काळामध्ये सर्वात जास्त वाढ करून देण्याचं काम हे 20 20 20चं आहे. तर आपण पहिल्यांदा जे की मिरची पिकं असेल किंवा इतर टोमॅटो पिकं असेल किंवा इतर कुठलेही पिकं असतील, आपण त्या प्रत्येक पिकाला ह्या दोन्ही खतांचा आपण वापर करू शकतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.